चला तर मंडळी, गणेश चतुर्थी निमित्त आता 10 दिवस रंगीबेरंगी मोदक एकदम टेस्टी आणि दिसायला खूप सुंदर असे बनवल्या जातात. तर यावर्षी 10 दिवसाचे मोदक आपण वेगवेगळ्या पद्धतीनं पाहणार आहे. तर नक्की तुम्ही माझ्या या चॅनलला व्हिजिट करा आणि जर माझ्या रेसिपी तुम्हाला खरंच आवडत असेल तर प्लीज प्लीज मंडळी जास्तीत जास्त चॅनलला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सर्वात आधी आपल्याला इथं मेजरिंग परफेक्ट घ्यायची आहे. आता जेवढं तुम्हाला बनवायचं त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. मी इथे 100 ग्रॅम घेतलेला आहे कोकोनट पावडर बारीकवाला चुरा आणि 50 ग्रॅम साखर घ्यायची, 4 tsp milk पावडर घ्यायचं. आता जर तुमच्याजवळ जर कोकोनट पावडर थोडंसं असं दरदरे असेल तर तुम्ही मिक्सर जारमधून काढून घेऊ शकता आणि साखर घरीच वाटून घ्यायची आहे आणि चाळून घेतली तरी चालेल, कारण की आपल्याला इथं चांगलं पावडर फॉर्ममध्येच पाहिजेत. आता इथं मिल्क पावडरची तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता किंवा इथे कोकोनट पावडरची. तर आता इथे काय आहे, तुम्ही मावा वगैरे घेऊ शकता, पण मी इथं मिल्क पावडरपासूनच बनवणार आहे, म्हणजे सस्त्यात स्वस्त आणि एकदम दिसायला सुंदर तर खायला खूप टेस्टी लागतात. हे सगळं पावडर मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला इथं काही भाजून वगैरे घ्यायचं नाही आहे, त्याच्यामुळं आपल्याला इथं गॅस चालवायची गरज नाही. तर 3 टीस्पून इथं मी थंड केलेलं दूध घालत आहे आणि चांगलं मिक्स करून घेत आहे. थोडं थोडं दूध घालायचं आणि चांगला इथं एकदम आपल्याला टाईट डो लावून घ्यायचा, काहीच अडचणी येणार नाही या पद्धतीने जर तुम्ही बनवलं तर. पण जर तुमचं जर कोकोनट पावडर थोडंसं मोठ्या साईजमध्ये असेल तर फक्त मी तुम्हाला सजेशन देईल की वाटून घ्यायचं. त्याला मला मस्त बारीक करून घेतलं साखर आणि ते की एक जीव होऊन जातात. तर 6 इथं टीस्पून मी दुधाचा वापर केलेला आहे, जास्त करायचा नाही म्हणजे पातळ होणार आणि डो जे आहे आपल्याला पातळ नको, टाईट डो हो असायला हवा. तर हे बघू शकता तुम्ही खूप छान बनतात. जेवढा टाईट डो असेल तेवढे इथं फ्लावरमध्ये मस्त आपले मोदक तयार होतात. आता मी 4 इथं पेढे काढून घेणार आहे. 4 साईज म्हणजे इक्वल करणार आहे. चारही समान प्रमाणामध्ये असले की आपले जे गोळे आहेत तर सारखे प्रमाणामध्ये तयार होतील. तर मी याच्यामध्ये 3 कलर इथे करणार आहे आणि एक व्हाईटच ठेवणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कलर वगैरे यूज करू शकता, जे तुम्हाला आवडत असेल ते. सर्वात आधी इथं मी ऑरेंज कलरचा यूज करणार आणि चांगला इथं डो परफेक्ट. पाणी वगैरे टाकण्याची काहीच गरज नाही किंवा दूध टाकण्याची काहीच गरज नाही, कारण की ओलसर राहते, त्याच्यामुळं आपल्याला काही गरज नाही वरचं. आणि तूप तर बिलकुल टाकू नका, कारण की कोकोनट पावडरमध्ये असतेच. तर इथं pink colour, light pink colour आहे माझ्याजवळ, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर इथं यूज करू शकता. तर मी इथे 3 गोळे जे आहे कलरचे बनवून घेत आहे आणि एक व्हाईट घेत आहे. पाहू शकता तुम्ही मस्त आपले जसे लाडू वगैरे बांधतो ना त्याच प्रमाणामध्ये तेवढाच माझा ह्या पेढा तयार झालेला आहे. आता इथं ग्रीन कलर मी यूज करत आहे, म्हणजे हे तिन्ही गोळे आपले परफेक्ट तयार झालेले आहे. तुम्ही आता इथे ऑरेंज कलर जे तुम्हाला आवडत असेल ते कलर, तर बघू शकता तुम्ही मस्त आपले हे गोळे तयार झालेले आहे. आता या गोळ्यामधून सुद्धा आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे. आता फ्लॉवर बनवायचं म्हटलं की थोडासा टाइम जरी लागला तरी दिसायला खूप सुंदर बनतात आणि टेस्टी लागतात हा खायला.
तर पहिल्याच दिवशी जर तुम्ही गणेश चतुर्थी निमित्त बनवत असाल तर या पद्धतीनं नक्की बनवून बघा. एकदम सोपी पद्धत तुम्हाला इथं दाखवत आहे. सर्व गोळे मी इथं तयार केलेले आहे. आता काय करायचं, कॅप्सूलसारखे आपल्याला लावून घ्यायचे, थोडेसे लांबसर असे थोडे हातानं दाबून घ्यायचे, म्हणजे आपली जी डिझाईन आहे परफेक्ट तयार होते. आता इथं दुधाचा हात किंवा पाण्याचा हात लावण्याची काहीच गरज नाही. जशी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे त्याच पद्धतीने तुम्ही बनवू शकता. बस आपल्याला कॅप्सूलसारखी थोडीशी लांबसर लांबसर करत घ्यायची. आता तुम्हाला जेवढं बनवायचं आहे मोठ्या साईजमध्ये मोदक तेवढं तुम्ही इथं बनवू शकता. मी जास्त मोठंही नाही आणि जास्त लहानही बनवत नाही, म्हणजे आपले जे नॉर्मल साच्यामध्ये आपण बनवतो ना मोदक त्याच पद्धतीचे इथं मोदक तयार होतात. तर ही अशी हळूहळू दाबत दाबत आपल्याला काय करायचं आहे, असं फिरवत फिरवत घ्यायचं, म्हणजे आपले हे कलर जे आहे एकदम परफेक्ट कलर दिसायला छान दिसतात. आणि ही जे आहे पद्धत एकदम सोपी पद्धत तुम्हाला दाखवत आहे आणि दोन्ही पद्धत मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. म्हणजे याच्यामध्ये स्टफिंग वगैरे भरायची म्हटलं तर सर्वांना थोडंसं अवघडच वाटते, ते सुद्धा मी दाखवते. हे आता एकसारखे झालेले आहे. आता काय करायचं, इथं वाटीप्रमाणे आपल्याला दाब करत घ्यायचं, म्हणजे चारी बाजूला असं फिरवत फिरवत घ्यायचं, म्हणजे अशी एक वाटीसारखं इथं आपल्याला तयार होणार आहे. तर जसं आपण इथे साच्यामध्ये बनवतो ना त्याच पद्धतीने मी इथं तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान, साच्याची काही गरज नाही. जर तुम्हाला एवढी जर जास्तच टेन्शन वाटत असेल की खूप वेळ लागते तर तुम्ही साच्यामध्ये सुद्धा बनवू शकता. या पद्धतीने मी अशी हाताने वाटी करत घ्यायची खोलसर. याच्यामध्ये स्टफिंग आता तुम्हाला जे काही भरायची असेल ती तुम्ही भरू शकता. फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं व्हाईटवाला जे गोळा बनवून तयार केलेला आहे ते ॲड करून घ्यायचा आणि याचे जे सील आहे हे पॅक करून घ्यायचं आणि वरची जे बाजू आहे आपल्याला लांबसर अशी तर ते काढून घ्यायची. जशी आपण मोदक बनवतो याच्यामध्ये साच्यामध्ये बस त्याच पद्धतीने इथं तयार होतात. हा बघा, काहीच वेळ लागत नाही. या पद्धतीने जरी तुम्ही दाब करत घेतले की साच्याची काहीच गरज नाही, हाताने सुद्धा छान मस्त असे बनवू शकता. आता याला डिझाईन द्यायची आहे आपल्याला, आपण डिझाईन सुद्धा देणार आहे. तर अशा पद्धतीने एक आपला मोदक तयार झालेला आहे. आता चाकूने किंवा अशा चम्मचने तुम्ही इथं डिझाईन पाडू शकता. तर बघा छान मस्त असे लांबसर धारा इथं पाडून घ्यायच्या, म्हणजे जसे आपण साच्यामधून काढले ना बस परफेक्ट तसेच दिसतात, काहीच अडचण येणार नाही. फक्त इथं एक स्टेप तुम्हाला सांगणार की डो जे आहे तुमचा थोडासा टाईट डो इथं हवा, पातळ जर असला तर याची साईज बिलकुल बरोबर येणार नाही, म्हणजे इकडं तिकडं होणार, एकदम लूज होणार, या पद्धतीत समोर येतात. त्याच्यासाठी तुम्हाला थोडासा टाईटच डो इथं हवा. तर हा बघा छान मस्त झाला की नाही झाला, हा एक आपला मोदक बनून तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने दुसरा सुद्धा तुम्हाला दाखवते.
बस बिलकुल तेच आहे. छोटे छोटे गोळे आपल्याला घ्यायचे, कॅप्सूलप्रमाणे इथं लावून घ्यायचे एका लाईनमध्ये. तर हे बघू शकता, मोठा बी बनवू शकता, लहान बनवू शकता, जसा तुम्हाला आवडत असेल तसा. याच्यामध्ये तुम्ही मावेचं स्टफिंग किंवा ड्रायफ्रूट किंवा इथे जे काही तुम्हाला आवडत असेल आतमध्ये भरायचं ते तुम्ही इथं स्टफिंग तयार करून घ्या. आणि असं खोलसर इथे आपल्याला वाटीप्रमाणे असं फिरवत जायचं, काहीच अवघड नाही, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. परफेक्ट इथं 10 ते 15 मिनिटामध्ये हे मोदक बनवून तयार होतात आणि खायला एकदम टेस्टी लागतात हे मोदक. तसे तर आपण बनवतच राहतो नवीन नवीन पद्धतीचे, पण ही पद्धत तुम्हाला जर आवडली ना तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर हे बघू शकता फ्लॉवरसारखे दिसतात आणि इथे अशीच वाटी करायची. आता आतमध्ये जर तुम्हाला स्टफिंग भरायची नसेल तर तुम्ही काय करायचं, असा गोळा जसा आपण याच्यामध्ये टाकलेला आहे, हलका हलका आतमधला जो भाग आहे त्याला असं सील करायचा. बिलकुल काहीच अडचणी येणार नाही, ही माझी 100% गॅरंटी आहे. फक्त मी जसं सांगितलं तुम्हाला व्हिडिओमध्ये त्याच पद्धतीने बनवा, म्हणजे तुम्हाला फटाफट जेवढे तुम्हाला कलर हवे तेवढे तुम्ही चॉकलेटचे सुद्धा अशाच पद्धतीने बनवू शकता, किंवा तुम्हाला जर इथे तांदळाचे पिठाचे बनवायचे असेल तर बनवू शकता, किंवा बेसनाचे अशाच पद्धतीने हाताने सुद्धा बनवून तुम्ही डिझाईन काढू शकता. तर बघू शकता मस्त छान रंगीबेरंगी मोदक बनवून तयार होतात. तर याच पद्धतीने मी तुम्हाला सर्व बनवून दाखवते, म्हणजे तुम्हाला छान मस्त दिसतात व्हिडिओमध्ये त्याच पद्धतीने. कटिंग तशीच करायची आहे आपल्याला, जशी मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर चला, तर बघू शकता हे सर्व मी बनवून तयार केलेले आहे. म्हणजे इथे 5 ते 6 बनवून तयार होतात. एक छोटासा मस्त मोदक तयार झालेला आहे आणि तुम्हाला दिसतच आहे की आपले मोदक रंगीबेरंगी खूप छान दिसत आहे इथे. तर याच पद्धतीने नक्की बनवून बघा. आता जर इथं मला असं वाटते की डेकोरेट करण्याची काहीच गरज नाही, तसे छान दिसतात, पण हे काहीतरी चॉकलेट वगैरे आहे, मुलांना आवडतात, तसे आपल्याला दिसायला ॲक्टिव्ह दिसतात, त्याच्यामुळं मी टाकत आहे. हे थोडेसे असे डीप करायचे त्याच वाटीमध्ये, म्हणजे एकदम असे वरच्या भागाला छान दिसतात रंगीबेरंगी, किंवा असे पूर्णपणे तुम्ही डीप करू शकता याच्यामध्ये, किंवा इथे सिल्वर पेपर वगैरे लावू शकता. इथे तुम्ही गुलाबाचे जे पत्ते राहतात ते सुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. म्हणजे डेकोरेट जेवढं केलं तेवढं छान दिसतात बरं काय. आता हा बघा मी याच्यामध्ये डीप केलेला आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात हे असे रंगीबेरंगी मोदक. आणि जर तुम्हाला कलर वापरायचा नसेल तर बिलकुल वापरू नका, तुम्ही ओरिजिनल वापरा. इथे तुम्हाला बीट वापरू शकता, त्याचासुद्धा कलर छान येतो, पालकचासुद्धा छान कलर येतो, ग्रीन कलर. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. 2-3 ड्रॉपसुद्धा जरी तुम्ही बीटचा रस काढून घेतला तो सुद्धा टाकू शकता तुम्ही. तर असे सुद्धा तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करू शकता कलरला. तर असे मी तुम्हाला नवीन नवीन पद्धतीचे दाखवतच राहणार आहे व्हिडिओ, तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघत जा आणि लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी सपोर्ट करा. तर भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.